सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
टाळ मृदुंगाचा गजर करत वारकऱ्यांनी थेट नगर परिषदेवर धडक मोर्चा काढलाय. दरम्यान शनिवारी हनुमान जयंती उत्सव पार पडला. हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्तानं ओझर गावात सप्ताह सुरू होता. या सप्ताह काळात मारुती मंदिराजवळ साफसफाई करावी, रस्त्याची झालेली दुरवस्था सुधारावी यासाठी परिसरातील नागरिकांनी तसेच वारकऱ्यांनी अनेकदा निवेदन दिलेले होते. मात्र सप्ताहाच्या काळात सात दिवसात कुठलीही स्वच्छता मंदिर परिसरात करण्यात आली नाही. तसेच रस्त्याच्या दुरावस्थेमुळे अनेक नागरिक पडून जखमी झाल्याच्या देखील घटना घडल्या. प्रशासनाला निवेदन देऊन देखील दखल न घेतल्यानं आज वारकरी थेट टाळ मृदुंग घेऊन नगर परिषदेच्या दालनात धडकले. दालनासमोर भजन गात गांधीगिरी पद्धतीनं आंदोलन करण्यात आलेलं आहे. राज्यात भाजपाचं हिंदुत्ववादी सरकार असताना देखील हनुमान जयंती उत्सव काळात प्रशासनानं दाखवलेला निष्काळजीपणा याला जबाबदार कोण, असा सवाल यावेळी वारकऱ्यांनी उपस्थित केला आहे.
कशा संदर्भात मोर्चा आहे आपला?
आपला मोर्चा अशा संदर्भात आहे, मारुती मंदिरात हनुमान जन्मोत्सवाचा सप्ताह झाला. तर सप्त्याच्या दोन दिवस अगोदर आम्ही नगर परिषदेला अर्ज दिला की तिथे अर्ज दिला की तिथे आठ दिवस स्वच्छता करा, ग्रामस्थांचं ते दैवत आहे. परंतु आठ दिवसात कुठली स्वच्छता नाही. मंदिराच्या परिसरात खूप दगडगोटे पडलेले, सायकल सायकलवाले पडतात, वारकरी पडतात, बाहेरचे येणारे जाणारे पडतात. त्यांचा आम्ही दोन तीन वेळा त्यांना पाठपुरावा केला. त्या परवा जे सी बी तिथे आलेला असताना सुदर्शन सारडांनी मी होतो, त्यांनी जे सी बीला फोन केला, त्यांना सांगितलं, अधिकाऱ्यांना फोन केला की जे सी बी आले तेवढे दगड उचलायला लावा, तरी त्यांनी काहीच केलं नाही. आठ दिवस आम्हाला वारकऱ्यांना खूप त्रास झाला. आणि ते गावकीचं मंदिर आहे, ते काही वैयक्तिक नाही. आणि केंद्रात आणि राज्यात बी जे पीचं म्हणजे थोडक्यात हिंदुत्ववादी सरकार असून हनुमंतरायाच्या मंदिराकडे जर प्रशासनाचं दुर्लक्ष असेल तर गावाकडे काय ते दुर्लक्ष आपलं लक्ष देणार आहे.
इंजिनियर पाहून गेल्यानंतरही दुर्लक्ष.
त्यामुळं आम्ही हा मोर्चा आणि आम्ही स्पेशल फक्त त्यांचा सत्कार करणार आहोत. तुम्ही गावाकडे कुठल्याही प्रकारच नाही विचार करत म्हणजे तुम्ही किती निगराणी देतं. पण आम्ही.
दरम्यान प्रशासनाच्या बेजबाबदारपणाच्या विरोधात यावेळी वारकऱ्यांनी गांधीगिरी पद्धतीनं आंदोलन केलेलं आहे. टाळ मृदुंगाच्या गजरात नगर परिषदेसमोर कीर्तन भजन गाण्यात आलेलं आहे. तसेच यावेळी नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांचा सत्कार देखील करण्यात आलेला आहे. अझर कादरी, nashik news, Ozar.